ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. सिद्धेश्वरा जय सिद्धेश्वरा, हर हर बोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. हर्र बोला हर्र, siddheshwar महाराज की जय असा जयघोष करत हलग्यांच्या कडकडाटात तसेच पांढरा शुभ्र बाराबंदीचा पोशाख परिधान केलेल्या हजारो भक्तांच्या उपस्थितीत ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या यात्रेस प्रारंभ झाला. उत्तर कसब्यातील श्री मल्लिकार्जुन मंदिराजवळील हिरेहब्बू वाड्यात सकाळी मानाच्या नंदीध्वजाचे मानकरी शिवानंद हिरेहब्बू, राजशेखर हिरेहब्बू, राजशेखर देशमुख, सुदेश देशमुख यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी पालकमंत्री विजयकुमार देशमुख, महापौर शोभा बनशेट्टी, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वला शिंदे, आमदार प्रणिती शिंदे, स्मृती शिंदे, सिद्धेश्वर देवस्थान कमिटीचे चेअरमन धर्मराज काडादी उपस्थित होते. हे सातही नंदीध्वज सकाळी साडे अकरा वाजता सिद्धेश्वर मंदिरात आले. त्यावेळी सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगापैकी पहिले लिंग असलेल्या अमृतलिंगास हळद लावून तैलाभिषेक करण्यात आला. त्यानंतर हे सातही नंदीध्वज मंदिरात नेण्यात आले. यावेळी सिद्धरामेश्वराच्या मूर्तीस राजशेखर हिरेहब्बू, विकास हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू या मानकऱ्यांच्या हस्ते हळद लावून तैलाभिषेक करण्यात आला. यावेळी सिद्धरामेश्वरांची पूजा आणि आरती करण्यात आली.
देव जय देव जय सीतारामा हर सीतारामा रामानुपारेचो रामानुपारेचो जय शंभो सोमा जय देव जय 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 पाताळ राम जय सीताराम देव जय देव जय सीताराम हर सीताराम जय शंभो सोमा जय देव जय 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 देव जय सीताराम
काय
siddheshwar महाराज की जय. श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय.
त्यानंतर हे सातही नंदीध्वज अडुसष्ट लिंगाच्या प्रदक्षिणेसाठी निघाले. पांढरा शुभ्र बाराबंदीचा पोशाख परिधान करून अनेक आबालवृद्ध अडुसष्ट लिंगाच्या प्रदक्षिणा यात्रेत सहभागी झाले आहेत.
अत्यंत उत्साही आणि भक्तिभावानं Solapur चं ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेला आजपासून प्रारंभ झाला आहे. यात्रेचा आज पहिला दिवस, त्यामुळे हिरेहब्बू यांच्या वाड्यातून सातही नंदीध्वजाच्या मिरवणुका काढण्यात आल्या. आता हे नंदीध्वज सिद्धरामेश्वरांच्या मंदिरात आलेले आहेत. मंदिरामध्ये पूजा करून मंदिरातील अमृतलिंगाला तैलाभिषेक करून हे नंदीध्वज अडुसष्ट लिंगाच्या प्रदक्षिणासाठी निघालेले आहेत. आपण पाहतोय की हा भक्तिभाव आहे आणि अत्यंत उत्साही वातावरणात साजरा होणारा हा सोहळा Yes News Marathi च्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. कॅमेरामॅन विजय आवटेसह मी शिवाजी सुरवसे, yes news Marathi, Solapur.